आपल्याकडे वेगवेगळ्या पद्धतीचे मानकं आहेत. रस्त्यावरती आपण किलोमीटर हे मानक लावतो, मैल असतं, किलोग्राम असतं, मग त्याच्यात मन असतं, टन असतं. पण इथे सागरासंदर्भामध्ये एखाद्या बंदराच्या, JNPTत आहोत, तर या बंदराच्या आर्थिक निकषाचं जे गणित आहे ते असतं ह्या अशा पद्धतीचं जे कंटेनर आहे त्याची लांबी किती आहे, 20 feet equal to unit, 20 feet equal to unit. म्हणजे ही जी लांबी आहे ही 20 फूट असायला हवी किंवा मग 40 फूट असायला हवी. नॉर्मली 20 फूट आणि 40 फूट आहे. तर हे मानक जे आहे ना, कारण ह्या टोकापासून ते त्या टोकापर्यंत ह्या 20 फूट लांबीची जी वाहतूक झालेली आहे या वेसलमधली, त्याप्रमाणे ह्या बंदराची क्षमता किंवा ह्या बंदरातला व्यापार मोजला जातो. आणि आता तो व्यापार चढाच आहे, म्हणजे इथे जवळपास 73 लाख 20 फीट टू इक्वल अशा पद्धतीच्या वेसलची इथे या आलेल्या आहेत. आणि त्या मोबदल्यामध्ये JNPTला 1 कोटी 20 लाख रुपयाचा रेव्हेन्यू मिळालेला आहे. याच्यावरून आपला अंदाज बांधू शकतो की आपण 5-5.5 लाख कोटीचा इथे टर्नओव्हर होतोय वार्षिक. आणि त्यासाठी हे मानक फार महत्त्वाचं आहे. बघा ना, हे किती लाखोच्या हजारोच्या संख्येनं इथं कंटेनर आहेत. साधारणपणे 2000 ड्रायव्हर रोज ह्या कंटेनरची वाहतूक करण्यासाठी JNPTमध्ये येतात. मला सांगितलं गेलं की इथे ड्रायव्हरची एक वेगळी व्यवस्था करण्यात आलेली आहे. ॲग्रिकल्चरचा एक वेगळा SEZ आहे. 2800 हेक्टरवरती हे क्षेत्र पसरलेलं आहे उरणमधलं. त्याच्यामध्ये काही भाग हा कोस्टगार्डकडे, एअरफोर्सकडे पण आहे. पण मुख्यत्वे हे पॅरामीटर समजून घ्यायला हवं जे आपले प्रेक्षक आहेत त्यांच्या दृष्टीनं ते महत्त्वाचे पॅरामीटर होते मी जे तुम्हाला सांगितले ते. आणि ह्या समुद्राची भव्यता किंवा ह्या समुद्री व्यापारातली भव्यता ही तुम्हाला प्रत्यक्षात इथे आल्यानंतर हे अधिक चांगल्या पद्धतीनं समजून घेता येतं. आता हे जे वेसल आहे हे निळ्या रंगाचं, हे काय आहे? हे जे समोर आहे त्याच्या समोरचं ते हां, तर हे काय करतंय?
ड्रेजर.
हां,
खाली ड्रेजिंग.
आता हे पण तुम्ही नकवा साहेबाकडनं समजून घ्या. अलीकडे नकवा साहेब, आता हे जे आहे ना हे पण पुन्हा युनिक आहे. म्हणजे समुद्रातला गाळ असेल किंवा त्याची डेप्थ वाढवायची असेल नकवा साहेब, तर हे ड्रेजिंग म्हणजे काय आणि काम कसं करतंय?
हा, ड्रेजिंग म्हणजे पाण्याखालचा जो गाळ वगैरे असतो तो रोज म्हणजे गाळ साठतच असतो.
बरोबर.
ते काढण्याचं काम ते ड्रेजिंग मशीन.
हे ड्रेजिंग मशीन काम करतं. कसं करतं हे खाली मग?
ते खाली त्यांची इक्विपमेंट्स आहेत, ते खाली खोलपर्यंत जातात आणि ते तिकडून ते गाळ काढतात.
गाळ काढतात. पण ती काढलेला गाळ हा त्या ड्रेजिंगच्या त्या आहे ह्या
आतमध्ये टँक असते त्या ह्याच्यामध्ये, तर त्या टँकमध्ये जमा होतो आणि नंतर तो खोल पाण्यावर हे केला जातो,
सोडून देतात. पुन्हा म्हणजे समुद्राचा गाळ समुद्रालाच परत देतात. असं ड्रेजिंग रोज करायला लागतं?
हां, रोज करायला.
नॉर्मली. पण आता इथे ड्रेजिंग करण्याची जास्त का गरज आहे? कारण इथे समुद्र एवढा खोल नाही आहे, If I am correct, बरोबर?
हो.
तर हे रोजच्या होणाऱ्या प्रक्रियेतनं आतापर्यंत किती ड्रेजिंग झाले माहिती आहे तुम्हाला? काही कल्पना?
ड्रेजिंग नाही, त्याबद्दल मला आयडिया
पण मला असं सांगितलं गेलं. हां,
याची जी खोली आहे, म्हणजे आम्ही जे ड्रेजिंग करून याची खोली वाढवली ती 15 मीटरची.
राईट. आणि हे काय आहे आता?
हां, हे NSFT terminal आहे.
म्हणजे काय?
हे वेगळं टर्मिनल आहे, जे पहिलं JNPTकडे होतं, JNPAकडे होतं. पण आता आम्ही 2 वर्षापूर्वी हँडओव्हर केलं.
आणि इथे काय ॲक्टिव्हिटी होतं?
इथे पण सेम ॲक्टिव्हिटी, लोडिंग.
लोडिंग आणि अनलोडिंग. तर मला आनंद आहे की आम्हाला अशा पद्धतीनं ह्या JNPA, आता ते JNPT authority झालेली आहे. पूर्वी ते JNPT होतं, टर्मिनल होतं, आता त्याचं ऑथॉरिटीमध्ये रूपांतर झालेलं आहे. समुद्रातला गाळ काढण्याची प्रक्रिया, त्याची मानकं यासाठी महत्त्वाची आहेत की सामान्य प्रेक्षकांच्या दृष्टीनं JNPT जे चर्चेत आहे ते केवळ कृषीविषयक असलेल्या आपल्या धोरणामुळं आणि त्याच्यापेक्षाही आपण जी चर्चेत असतो ते JNPTतनं होणाऱ्या कंटेनरच्या येण्या जाण्याच्या गोष्टीमुळं. पहिल्यांदा तुम्ही टेलिव्हिजनच्या स्क्रीनवरती हे बघत आहात की JNPTमधल्या ॲक्टिव्हिटीज कशा होतात. कॅमेरामन निकेतन मानेसह मी Rahul Kulkarni, NDTV Marathi, JNPTचं आपलं हे बंदर, नवी मुंबई, उरण. अरे, तू जवळ उभा राहा, इतका.